लहान मुलीवर अ, मारहाणचं प्रकरण घडलं होतं, त्याच्यानंतर तुम्ही सिनियरला भेटला, काय त्यांनी आश्वासन दिले आहे, त्यांनी काय कारवाई केली?
असं आहे की काल एका आठ वर्षाची मुलगी आपल्या मैत्रिणीसोबत आणि बहिणीसोबत खेळत असताना तिकडे एक तबेला चालव चालवतो यादव नामक, आणि ती मुलगी पण यादव आहे लहान मुलगी. तर काही कारणास्तव त्या मुलींनी मुलीला तो काहीतरी छेडत होता या चुकीच्या पद्धतीने बोलत होता. त्याच्यानंतर मुली मुलीने सांगितलं, तुम अंकल ऐसा क्यों बोलते हो? त्याच्यानंतर त्या माणसाने, तर यादव जो होता त्याने डायरेक्ट त्याच्या हातात जो शेणाचा काय फावडा होता तो उचलून त्या मुलीच्या तोंडावरती मारला. तिचे होठ फाटून तिला सहा टाके पडले. ही काल दुपारी घटना घडली. ती साडेतीन वाजता, रात्री साडे अकरा वाजेपर्यंत एफ आय आर काय झाला नव्हता. त्यामुळे रात्री साडे अकराला मला फोन आलेला. मी त्यांच्यानंतर फोन केल्यानंतर एफ आय आर घेतला आणि त्याला अटक केलं असं सांगितलं होतं. परंतु सकाळी माहीत पडलं त्याला सोडलेलं आहे आणि त्याला अटकही झालेली नाही आहे. आणि एफ आय आरमध्ये पण जो कायदेशीर एफ आय आर झाला पाहिजे होता, कारण एका मुलीच्या चेहऱ्यावरती सहा टाके पडल्यानंतर तो एकशे अठरा पार्ट टू म्हणजे पूर्वीच आपण तीनशे सव्वीस बोलू अशा पद्धतीने घेतलं पाहिजे, पण ते तीनशे चोवीस सारखं एकशे अठरा पार्ट वनमध्ये घेतलेला. त्याच्यानंतर सेवन्टी फाय पण कलम लावला, त्या अनुषंगाने कलम पण चुकीच्या पद्धतीने लावलेले आणि त्याला अटकही.